श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. तर बुधवारी यानी की तीस एप्रिल या दिवशी आहे आपलं अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे आणि या दिवशी जो शुभ मुहूर्त आहे तो आपला जे अक्षय तृतीया आहे तो एकोणतीस तारखेपासून सुरू होतो. पण उदया तिथीप्रमाणे जर आपण विचार केला दोन वाजून पंधरा मिनिटापर्यंत आपलं अक्षय तृतीयाचा शुभ मुहूर्त आहे. तर तीस तारखेला आपण अक्षय तृतीया हा गृहीत धरणार आहे. तर अक्षय तृतीया म्हणजे अक्षयच म्हणजे अनंत आहे, जो शाश्वत आहे. जो या दिवशी जे आपण दान, धर्म, हवन, तप, तर्पण, स्नान करणार आहे तो अनंत काळापर्यंत टिकणार आहे. आणि आणि असं कोणता व्यक्ती आहे की त्यांना आवडत नाही की आपण एकदा दान करावं आणि त्याचा पुण्य जे आहे आपल्याला अनंत काळापर्यंत मिळावं. या दिवशी नेमकं आपल्याला
हाय, मैं हूं म्हातारा माणूस.
चुपना आता या दिवशी नेमकं आपल्याला कोणत्या वस्तूचं दान करायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर नेमकं कोणत्या वस्तू आपल्याला खरेदी करायची आहे आणि कोणत्या वस्तू आपल्याला खरेदी नाही करायची आहे. तर खरेदी करायचं आहे आपल्याला या दिवशी झाडू. अक्षय तृतीयाच्या दिवशी जर तुम्ही झाडू खरेदी करताय म्हणजे साक्षात आई लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे, त्यांचं आगमन होत आहे याचा असं अर्थ आहे. कारण झाडू हा आई लक्ष्मीचा प्रतीक मानलं जातं आणि त्यातही त्यात तुम्ही झाडू जर प्रदोष काळामध्ये जर आणलं तर तो अतिशुभ असं मानलं गेलं आहे. त्यासोबतच तुम्हाला खरेदी करायचा आहे जाड मीठ, कारण मीठ आहे तो आई लक्ष्मी, आई लक्ष्मीचा हा हा आई लक्ष्मीचा स्वरूप मानलं गेलं आहे. म्हणून हे मीठ सुद्धा तुम्ही त्या दिवशी नक्कीच तुमच्या घरी घेऊन या आणि तोही जाड मीठ घेऊन या आणि तोही प्रदोष काळामध्ये तुम्ही घेऊन येऊ शकता. तिसरा, आपल्याला या दिवशी पिवळ्या ज्या कवड्या आहेत जे की आई लक्ष्मीचं स्वरूप मानलं गेले आहे, तर या दिवशी तुम्ही सात पिवळ्या कवड्या ज्या आहेत दुकानामधून घेऊन येऊ शकता किंवा आदल्या दिवशी आणून घेऊन घ्या किंवा त्या दिवशी घेऊन घ्या. आणि तुम्हाला प्रदोष काळामध्ये किंवा सकाळी ज्यावेळी तुम्हाला वेळ मिळणार आहे त्यावेळी तुम्ही या पिवळ्या कवड्यांची सेवा करा. आता पिवळ्या कवड्यांची सेवा कशी करायची, तर पिवळ्या कवड्या ज्या आहेत आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं, त्यावरती आपल्याला देवासमोर पिवळ्या कवड्या एका पिवळ्या कपड्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. त्यामध्ये आपल्याला हळद, कुंकू, अक्षता, फूल, थोडेसे केसर त्यांना अर्पण करायचं आहे. त्या कवड्यांना त्यांना नमस्कार करायचा आहे. आई लक्ष्मीचं प्रतीक म्हणून मी तुमची पूजा करणार आहे म्हणून त्याची जी पोटली तयार करायची आहे तो आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आणि त्यावरती लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, कुबेर मंत्र एक माळ, विष्णू गायत्री मंत्र एक माळ, कमलात्मक मंत्र आणि एक माळ जे आहे ते आईचं जे बीज मंत्र आहे आई लक्ष्मीचा श्रीम, असं तुम्हाला यावरती सेवा करायचं आहे. आणि आई लक्ष्मीला माझ्यामध्ये जे धनाशी रिलेटेड प्रॉब्लेम आहे ते दूर करण्यासाठी आई लक्ष्मीला तुम्ही विनंती करा, भगवान नारायणाची या दिवशी सेवा करा.
तुमचे सर्व आयुष्यामधले प्रश्न जे आहेत, आयुष्यामध्ये धनासोबत संबंधित जे प्रश्न आहेत ते सगळं प्रश्न तुमचे नक्कीच मिटणार आहे, कारण पिवळी कवडी जी आहे त्यांची प्रभावी सेवा अशी मांडली गेली आहे. चौथा आहे, या दिवशी तुमच्याकडे जर श्रीयंत्र आहे तर त्याची सेवा तुम्ही नक्की करा. श्रीयंत्र म्हणजे आई लक्ष्मी, आई लक्ष्मी आणि त्या श्रीयंत्रावरती आता तुम्ही जर श्री मात्रे नमः जे नवीन प्रकारचं श्रीयंत्र आणलेलं आहे, जे मोरे दादा यांनी सॉरी जे आपले गुरुमाऊली ज्यांची पूजा आपल्याकडून करून घेतला आहे, तर ते श्रीयंत्र किंवा तुमच्याकडे जे जुनं आहे, जे श्रीयंत्र आहे त्या श्रीयंत्राची तुम्ही सेवा करा. त्यावरती तुम्ही श्री श्री मात्रे नमः ललिता सहस्त्रनाम याची सेवा करा. त्यासोबतच तुम्ही श्रीसुक्त म्हणून कुंकुमार्चन करा, कारण श्रीयंत्राची सेवा ही अत्यंत प्रभावी सेवा अशी मानली गेली आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. तर या दिवशी ही सेवा करायला विसरू नका. आणि मी सांगते तुम्हाला, तुम्हाला असं वाटणार आहे की नाही खूप सारे सेवा हे सांगत आहे, पण त्याची फलश्रुती ही तेवढीच आहे. आणि आपल्याला असं वाटतं, आता तुम्हाला एक दिवस सांगितलं की तुमच्याकडे एक दिवस आहे, या दिवशी तुम्ही जे काही घेणार आहे, जे तुम्ही काम करणार आहे, तर ते तुम्हाला सारखा सारखं त्याचं फळ मिळत राहणार आहे. मग कोणाला वाटत नाही की आपण जास्तीत जास्त काम त्या दिवशी करावं. त्याच प्रकारे सेवा आहे, जसं हा अक्षय तृतीयाचा दिवस आहे, याचा अनंत फळ आपल्याला मिळत आहे. तर जितकी सेवा जास्त झाली, घरचे कामं थोडेसे बाजूला ठेवा, कम एक्स्ट्रा कपडे काढा, एक्स्ट्रा भांडे काढा, एक्स्ट्रा थोडंसं कमी स्वयंपाक करा, पण जितकी जास्त सेवा तुम्ही या दिवशी करणार आहे तितका तुम्हाला पुण्य प्राप्त होणार आहे, तितका तुमचं पुण्य वाढणार आहे आणि पाप कमी होणार आहे. कारण गुरुमाऊली सांगत असतात की आपल्याला जर आपले पुण्य वाढवायचे असतील, आपले प्रारब्ध, आपले पापकर्म कमी करायचे असतील, तर जास्तीत जास्त सेवा करणे हीच त्यावरती एक प्रभावी सेवा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही देवांची सेवा करा. या दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. या दिवशी तुम्ही, जसं मी तुम्हाला ऑलरेडी सांगे, पिवळ्या कवळ्यांची सेवा करा, आई आई जे आपली तुळशी माता आहे त्यांची सेवा करा. आणि त्यासोबतच तुम्हाला घरी जे आणायचे आहेत वस्तू, मी तुम्हाला सांगितलं सोने चांदी हे खरेदी करणं या दिवशी खरंच शुभ मानलं गेलं आहे. पण जर आपली अवस्था अशी नाही आहे की आपण सोने चांदी खरेदी करू, तर तुम्हाला साधा सोपा एक दहा वीस रुपयाचा जो मातीचा कुंभ मिळत असतो, जे घट मिळत असतं, तुम्ही ते घटसुद्धा खरेदी केलं आणि त्यामध्ये तुम्ही एक तुळशीचा रोप त्या दिवशी लावलं तर तो वीस रुपयाचा जो कुंभ आहे तो खूप शुभ मानला गेलेला आहे. आणि या दिवशी तुम्हाला स्पेशली मी सांगणार आहे की त्या दिवशी तुम्ही चिमटा, सुई, एखादी कैची, एखादी चाकू, कुऱ्हाड अशा प्रकारचे जे धारदार वस्तू आहेत या अजिबात खरेदी करू नका. तुम्हाला शक्य झालं तर पितळांचे भांडे, खरेदी करा किंवा तांब्याचे भांडे खरेदी करा किंवा तुम्ही मातीचे भांडे घ्या, पण प्लास्टिकचे, स्टीलचे, ॲल्युमिनियमचे हे भांडे खरेदी करू नका, कारण स्टील, ॲल्युमिनियम हे जे आहे हे राहूचा कारक आहे. मग त्या दिवशी राहू तुमच्या घरी येणार आहे जो की शुभ नसतो. त्यामुळे त्या दिवशी तुम्ही पितळ, तांबा किंवा मातीचा तुम्ही घट, छोटासा घट तुम्ही घेऊन या त्या दिवशी, काहीच हरकत नाही. त्यामध्ये मस्तपैकी तुम्ही मातीवरून एक तुळशीचा रोप लावा त्या दिवशी, खूप चांगला रिझल्ट तुम्हाला मिळणार नाही. पण स्टीलचे आणि ॲल्युमिनियमचे भांडे घेऊ नका आणि प्लास्टिकचे तर अजिबात घेऊ नका. त्यासोबतच जावा ना उगं काय मला त्रास दिला नका ना, नका बघू तसं.
अरे बघलं ना मी. ते नाईट पॅन्ट दे बरं, नाईट पॅन्ट दे.
पैसे चोरी किए
चोरी किसने?
गीता और मेरे.
चोरी केलं नाही ते नकली नोट आहे म्हणून खेळायला घेऊन गेले. शांत बस जरा, लगे आले की चाड्या लावतोस बघ,
ती दे,
बोल ना.
ती पॅन्ट आण.
लगे काड्या लावतोस, लगे माझ्यावरच गेलस तू, का नाही? लगे आलं की बापाला कपडे बी काढून मग काड्या करत बस, जा मध्ये जाऊन बोलत बस, अजून काय काय सांगणार आहेस. या दिवशी तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर एखाद्या देवपूजेचे सामान तुम्ही खरेदी करू शकता, जसं तांब्याचा आहे, देव देवपूजा करायची एखादी ताट आहे किंवा पणत्या आहे, दिवे आहेत, अशा प्रकारचे जे तुम्हाला पूजेमध्ये साहित्य लागणार आहेत पूजेच्या साहित्यामध्ये, तर त्या वस्तू तुम्ही नक्की या दिवशी खरेदी करू शकता. दानधर्म या दिवशी नक्की करा. इलायची आहे, तुम्ही इलायची खरेदी करू शकता. धणे आहे, धणे खरेदी करू शकता. कमळगट्ट्याची माळ, कमळगट्ट्याची माळ घ्या किंवा कमळगट्ट्याच्या मणी तुम्ही या दिवशी खरेदी करा. दोन रुपयाची एक कमळगट्ट्याची मणी मिळत असते आपल्याला. तर या प्रकारे तुम्ही जर सात कमळगट्ट्याचे मणी घेतला तर ते तुम्ही आई लक्ष्मीला अर्पण करू शकता किंवा पाच खरेदी करा, कितीही खरेदी करा, पण कमळगट्ट्याच्या मणी तुम्ही या दिवशी आई लक्ष्मीला अर्पण करा, तोही अत्यंत शुभ आहे. आई लक्ष्मीची पूजा करा, सूर्योदयांची पूजा, सूर्य भगवान आहे त्यांची पूजा करा, नारायण भगवानांची पूजा करा, आपल्या गुरुची पूजा करा. हे पूजा म्हणजे एवढं खूप शुभ असं हा मांडलेलं आहे. अक्षय तृतीयाचा मुहूर्त अक्षय हे दोन वाजून पंधरा मिनिटापर्यंत आहे, पण तो दिवसभरी तुम्ही पूजा केला तरी काही हरकत नाही त्या दिवशी, पण तो मुहूर्त तसं दिलेला आहे. पण उद्या तिथीप्रमाणे तुम्ही दिवसभरी करू शकता, पण मुहूर्त आहे तर शक्यतो तुम्ही सकाळीच तो सगळे जे काही तुमचा महत्त्वाचा पूजा पाठ आहे तो आटपून घ्यायचा तुम्ही प्रयत्न करा यामध्ये. आणि झाडू, मीठ आहे, सायचे आहेत, धणे आहे. एखादा या दिवशी पित्राचाही सण जर मांडलं गेले आहे तर संध्याकाळी तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली जाऊन मस्तपैकी दिवा लावून या पिंपळाच्या झाडाची पूजा तुम्ही या दिवशी करू शकता, कारण पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने आपले पित्र प्रसन्न होत असतात.
मोबाईल कहाँ रखा मैंने?
तर अशा अनंत प्रकारचे तुम्ही जे वस्तू आहे त्या या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता.
मोबाईल
जर सोन्या चांदीचं नाही होत तर असं डोक्यात घेऊ नका की तुमचं काही चांगलं होणार नाही म्हणून, असं अजिबात घेऊ नका. या व्यतिरिक्त असे खूप सारे पदार्थ आहे जे तुम्हाला सांगितलं मी, दहा रुपयाची इलायची आहे, दहा रुपयाचा मीठ आहे, दहा रुपयाचे कमळगट्ट्याचे मणी आहे. या प्रकारे अनंत प्रकारचे असे वस्तू असतात जे कमी पैशामध्ये मिळत असतं, पण तुम्हाला याचं जे फळ आहे तो अनंत काळापर्यंत टिकून राहणार आहे. इतका फळ तुम्हाला द्यायचं सामर्थ्य हा सोन्यापेक्षा जास्त यामध्ये आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी काळ्या वस्तू तुम्ही खरेदी करू नका. एखादा झाड तुम्ही जर खरेदी करत असाल तर त्याला कोणत्या प्रकारचे काटे नसायला हवे, अशा प्रकारचे झाड तुम्ही अजिबात या दिवशी खरेदी करू नका. या दिवशी तुम्ही कोणाला वाईट शब्द बोलू नका, कोणाशी वादविवाद घालू नका, कोणाशी भांडण करू नका. या दिवशी कोणीही अतिथी तुमच्या घरी येवो, कोणीही असो, एक्स वाय झेड पर्सन, तो लहान मुला असो, वयस्कर असो, कोणीही येऊ, त्याला रिकामी हाती या दिवशी अजिबात पाठवू नका. कारण कदाचित देवता सुद्धा तुमची परीक्षा घ्यायला पृथ्वी तलावर येत असतात. या दिवशी काय कधीही केव्हाही तुमच्या घरापर्यंत एखादी व्यक्ती येत असेल तर त्याला रिकामी हाती पाठवू नका. हा एक नियम तुम्ही आयुष्यभर तुमच्या आयुष्यामध्ये पाळा, बघा कसं परिणाम तुम्हाला दिसून येईल. नारळाची मिठाई पण तुम्ही अर्पण करू शकता आणि यासोबतच तुम्ही खीर जे आहे ते खीर बनवू शकता, कारण खीर हा आई लक्ष्मी आणि भगवान नारायण या दोघांना प्रसन्न आवडतं यांना. तर खीर आहे, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स, केसर, गाईचा तूप, दूध यापासून खीर तयार करून त्यांना त्याचा नैवेद्य दाखवा. तर अशा प्रकारे तुम्हाला ही अक्षय तृतीया जे आहे ते सण साजरा करायचे आहे. त्या व्हिडिओ जे मी सांगितलेलं आहे त्या या नियमांचं नक्की पालन करा की कोणत्या वस्तू तुम्हाला खरेदी करायची आहे आणि कोणत्या वस्तू नाही खरेदी करायचं आहे. पण तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही एक नाकातली मोरणी का होत नाही सोन्याची ते तुम्ही नक्की घेऊ शकता, कारण सोना म्हणजे हा गुरुचा कारक असतं. मग आपल्यावरती जर आपला गुरु स्ट्रॉंग झाला असेल, गुरु म्हणजे आपल्याला मार्गदर्शन करणारे, आपला गुरु जर स्ट्रॉंग झाला तर आपल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला सक्सेस मिळत असतो आणि तो सक्सेस आपल्याला नेहमी मिळत असतो. म्हणून सोन्याला इतका महत्त्व दिला गेला आहे आणि सोना जो आहे तो खूप पवित्र मानला गे-, गेला आहे, कारण सोना कुठून येतो? जमिनीतून येत असतो. जमिनीतून पूर्ण त्याचा, अ, जमिनीची जी अग्नी आहे त्याच्या तपामधून तो बाहेर निघाली असते आणि बाहेर आल्यावरही त्याला जाळलं जातं, त्याला तोडमोड केलं जातं. अग्नीमध्ये जळून मग तो पवित्र होऊन सोना तयार होतो. म्हणून सोन्याला पवित्र असं मानलं गेलेलं आहे. म्हणून सोनं खरेदी करणं या दिवशी शुभ मानलं गेलेलं आहे. पण तुम्हाला जर शक्य झालं तर नाकाची एक मोरणी का होत नाही तुम्ही सोनं खरेदी करा, पण जर नाही शक्य झालं तर काही हरकत नाही आहे. इतर वस्तू मी तुम्हाला जे सांगितलं आहे ते तुम्ही खरेदी करून आई लक्ष्मीला अर्पण करून त्यांच्याकडून प्रार्थना तुम्ही नक्की करा. या दिवशी कुबेर महाराज आई लक्ष्मींची या दिवशी तुम्ही प्रार्थना नक्की करू शकता. तर अशा प्रकारे या दिवशी तुम्हाला या वस्तू खरेदी करायचं आहे आणि या वस्तू अजिबात खरेदी करायचं नाही. या नियमांचा नक्की पालन करा. अक्षय तृतीया तुमच्या आयुष्यामधले अनंत काळ टिक जे टिकणार आहे एवढं पुण्य तुम्हाला यावर्षी कमवून देणार आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.